नमस्कार. आकाश आणि संकर्षणला अवॉर्ड मिळणार असतो. त्यावेळेला भूमी संकर्षणचं खूपच स्वागत करते. त्यावेळेला संकर्षण बोलतो, खरं सांगायचं तर तुम्ही माझं अभिनंदन करताय, पण तुमच्या मनाला विचारा तुम्हाला जास्त आनंद कुठच्या गोष्टीचा झालाय. तेव्हा भूमी बोलते, त्यात काय विचारायचं, मला माझ्या नवऱ्याला जो अवॉर्ड मिळालाय त्याच्यात जास्त आनंद झालाय. हे ऐकून संकर्षण मोठ्याने ओरडतो, भूमी तुम्हाला मी सांगितलंय तुमच्या नवऱ्याशी तुम्हाला काही एक संबंध ठेवायचे नाहीत, तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. त्यावेळेला भूमी बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ना ते मुळात मला पटतच नाही. पण तुम्ही मला कोणत्या गोष्टीचा आनंद मानायचा आणि कोणत्या नाही हे तुम्ही सांगायची गरज नाही. संकर्षण, तुम्हाला एकच गोष्ट सांगते, तुम्ही फक्त मला इथे तुमच्या मुलासाठी आणलंय, बाकी काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची संकर्षण, कितीही काही झालं तरीसुद्धा मी माझ्या नवऱ्याचा विचार करणारच. आणि हो, अवॉर्ड फंक्शनला सुद्धा मी येणार. हे ऐकून संकर्षण बोलतो, नाही मी तर तुम्हाला नेणारच आहे, पण एक गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवायची, उगाच तिथे आकाशच्या पाठीपाठी करायचं नाही. त्यावेळेला भूमी बोलते, प्लीज डॉक्टर संकर्षण, तुम्ही मला काहीच जाणीव करून द्यायची गरज नाही, ते माझं मी बघेन काय करायचं आणि काय नाही ते, तुम्ही फक्त तुमचा विचार करा डॉक्टर संकर्षण. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, भूमी असं नाही का वाटत की तुम्ही अति बोलताय? तेव्हा भूमी बोलते, अजिबात नाही वाटत, तुम्ही मला इथे ज्या कामासाठी आणलंय ते काम मी चोख करेनच, पण ज्या पद्धतीने तुम्ही माझ्याशी वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. तर इकडे अवॉर्डच्या ठिकाणी सगळेजण जमलेले असतात. आकाश मानसीला म्हणत असतो, मला पूर्णपणे खात्री आहे माझी भूमी इथे येणारच. तेव्हा पौर्णिमा बोलते, आकाश काय चाललंय, कशाला सारखं भूमी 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 नाचवताय? एक गोष्ट लक्षात ठेवा आकाश, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुझी भूमी काही इथे येणार नाही. तेवढ्यात डॉक्टर संकर्षणसोबत भूमी आलेली असते. ते बघून आकाशला खूपच आनंद होतो. आकाश लगेच भूमीजवळ जातो. त्यावेळी भूमी आकाशचं अभिनंदन करते. तेव्हा मात्र आकाश खूपच खुश होतो. त्यावेळेला डॉक्टर संकर्षण भूमीकडे रागाने बघतो. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी तुझ्याकडे कोणीही रागाने बघू देत तरीसुद्धा तुला असं वागायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुझ्या सोबत आहोत आणि कायम राहणार.
तू का अशी वागतेस ते मला नाही माहिती, पण मी नक्कीच तुला या सर्व गोष्टींमधून सोडवेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अवॉर्डच्या ठिकाणी आकाशला अवॉर्ड मिळत असतो, तेवढ्यात मात्र भूमीसुद्धा स्टेजवर जाते. ते बघून संकर्षणला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आकाशच्या सोबत भूमीसुद्धा अवॉर्ड स्वीकारते. भूमीला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला संकर्षण वरती जातो आणि मोठ्याने बोलतो, भूमी काय करताय तुम्ही? एक गोष्ट लक्षात ठेवायची भूमी, तुम्ही हे करताय ना ते मला चालणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण इथे अवॉर्ड चालू आहे आणि तुम्ही जर का स्वतःवरती कंट्रोल ठेवला तर बरं होईल, नाहीतर उगाचच तुम्हाला अवॉर्ड दिल्याचा पश्चाताप होऊ शकतो. हे ऐकून संकर्षण मोठ्याने ओरडतो, भूमी. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, आवाज खाली, डॉक्टर संकर्षण माझ्या बायकोवरती आवाज चढवायचा नाही. तुमची हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती आवाज चढवायची? डॉक्टर संकर्षण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या बायकोपासून लांब राहायचं. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी चिडलेली असते आणि ती बोलते, डॉक्टर संकर्षण प्लीज प्लीज शांत राहा, तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, तुम्हाला कळत नाही का मी काय सांगितलं ते? तेवढ्यात संकर्षणच्या पाठीवरती कोणीतरी हात ठेवलेला असतो आणि संकर्षण मोठ्या तावात पाठी वळतो. संकर्षण वळताच संकर्षणची बायको संकर्षणचं सणसणीत थोबाड फोडते आणि संकर्षणला बोलते, लाज नाही का वाटत? अरे काय चाललंय तुझं? अरे असं का वागतोस तू? तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, तू तू इथे काय करतेस? आणि तुझा तुझा खरं तर माझ्यावरती विश्वास नाही आहे का? का तू मला छळतेस? तू तर गेलेस ना माझ्या आयुष्यातून कायमची. तेव्हा लगेच संकर्षणची बायको बोलते, अजिबात नाही, मी कुठेही निघून गेले नाही, मी तुझ्या सोबतच आहे, तरीसुद्धा तू उगाचच या दोघांचा संसार मोडतोयस, असं नको करूस. तेव्हा संकर्षण बोलतो, तू माझ्या सोबत आहेस तर त्या दिवशी मिळालेली बॉडी कुणाची होती? तेव्हा लगेच भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण तुमची बायको तुमच्यासमोर आहे, मग तुम्ही असं का वागताय? प्लीज असं वागू नका, खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. डॉक्टर संकर्षण तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात, पण तुम्ही विचारसुद्धा करत नाही आहात तुम्ही किती चुकीचं वागताय ते. त्यावेळेला आकाश डॉक्टर संकर्षण जवळ जातो आणि म्हणतो, मला मान्य आहे माझ्या गाडीमुळे तुमच्या गाडीचा अपघात झाला, पण मी काही मुद्दामून घडवून आणलं नाही. खरं सांगायचं तर मुद्दामून घडवून आणायची मला गरजच नव्हती. एक गोष्ट लक्षात ठेवा डॉक्टर संकर्षण, तुमच्या बायकोचा जीव घेऊन मला काय मिळणार आहे?
तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, पुरे झालं, मला काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला चांगलीच कळाली, ती म्हणजे तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला संकर्षण मोठ्याने बोलतो, पुरे झालं, माझी चूक माझ्या लक्षात आली आहे, आता प्लीज हा विषय ताणू नका. तेव्हा भूमी बोलते, हा विषय आम्ही नाही ताणत तर ताणताय तुम्ही. खरं सांगायचं तर तुम्हाला जशा तुमच्या ओझससाठी आईची गरज होती ना, माझ्या बाळाला सुद्धा त्याच्या वडिलांची गरज आहे. तुम्ही हे का समजून घेत नाही? तेव्हा मात्र संकर्षणची बायको बोलते, खरं सांगू का, माझा संकर्षण असा नाहीच, तो असं का वागतो तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मला एका गोष्टीचा खूप त्रास होतो. आता तर मला या गोष्टीवरती वादच घालायचा नाही. त्यावेळेला मात्र संकर्षणला खूपच राग आलेला असतो. संकर्षण भूमीला बोलतो, भूमी खरंच मला माफ करा, माझं चुकलं, यापुढे मी असं नाही वागणार. भूमी प्लीज समजून घ्या. खरं तर माझी बायको माझ्याजवळ नव्हती म्हणून मी असा विचित्र वागत होतो, पण यापुढे नाही वागणार. तेव्हा मात्र भूमीला खूपच त्रास होत असतो. त्यावेळेला संकर्षण बोलतो, पुरे झालं, आता विषयच संपला, यापुढे मी तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार नाही. खरं तर माझेच विचार चुकले, मी असं कसं काय वागू शकतो तेच कळत नाही. मी असा कधीच नव्हतो, प्लीज माझ्यावरती. त्यावेळेला भूमी बोलते, मला कळतंय, खरं सांगायचं तर मी तुमची मनस्थितीसुद्धा समजून घेऊ शकते. अशी वेळ माझ्यावरती सुद्धा आली होती, पण आता मात्र तुम्ही सावरला आहात ना, तर प्लीज नीट विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर भूमी आकाश एकत्र येऊन रागिणीचा खेळ खलास करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.